बारी काय चाललंय? झालं का नाही लागा? हे झालंय करून पण ह्याच भुका लागलेत लागा. हे तर क- झोपलं कोण होतं?
जेवाय. हा.
कल आणली होती का वेळेस?
हो हो.
लाग सारखी झोपत जाऊ नको, झोपत जाऊ नको.
ते इथं जेवायचं का बाहेर?
इथं जेव की. हा, काय बनवलंय?
बटाटा.
आज माग सरून बस की मग. आज बटाटा वास लाग भारी तुझ्या.
बसायचं ना.
कशाचा वास तुझ्या?
बटाटा. गरम गरम.
भाजीचा वास तुझी. ताटली भाजी झाकली या तरी वास येतो तुझ्या. कुठली भाजी?
मग सगळा बटाटा सांगते तर सुका बटाटा.
अगं मसाला कुठला आहे?
मग असं म्हणा की भाजी म्हणताय, भाजी कशाची आणि भाजी कशाची आणि भाजी कशाची. मसाला कुठला वापरला हे विचारा की का का मसाला हे भाजी मला देण्यात काढताय काय?
लागा लागा लागा, लय अवघड आहे लागा खरंच. पण एकत्र जेवणाची मजा वेगळी बरं का. पण जोडीन जेवायचं एका ताटात लय मजा वेगळी असते.
नाही.
पण काय अ, खाणार की आता हात धुवून आलोय.
होय, टमाटर खायचंय का?
टमाटर, काकडी, बटाट, कांदा.
नाही, कांदा नाही बाया, संपलाय.
कोण कोण जेवण केलं दुपारी सांगा.
मी नाही केलं, ज्येष्ठ जेवत आहे आता.
क- खाल्ल्याला काय ग?
हम्म, सकाळीच ताईने सांगितलंय कुळू खाली आलाय म्हणून.
होय, ताईने सांगितलं होय.
हो.
कळ की अखंड पाहिजे होता गं.
फटलाय म्हणली, म्हणलं फटला नाही, खाली आलाय.
<laughs> फाटला तुटला म्हणाय पाहिजे, मोडला मोडला शब्द यायला पाहिजे. तुझं काय झालं?
हा, मोडला मोडलाच म्हणली.
<laughs> फाटला म्हणतीय.
म्हणलं मोडलं नाही अगं, ते फटलाय.
बघा सुकी भाजी केली आहे.
एकदम मस्त स्पेशल बटाटा झणझणीत आहे.
आम्ही आमच्या कसं असतं गावाकडे कशी पद्धत असते माहितीये का? ताटली तर खायची पद्धत असते. तुम्ही म्हणचाल ताई म्हणचाल अं,
हम्म. बरेच जण म्हणतात तुम्ही भात वरण वगैरे करत नाही, करतो संध्याकाळच्या टायमिंगला.
ती आम्हाला सवयच नाही, म्हणजे एक भात खायची सवयच नाही मला प्रत्येक भाजी संगे.
भात आवडत नाही तो.
हा, एक दोन भाज्या ठीक आहे बनवू.
आणि पांढरा भात एक तर शक्यतो आमच्यात कोण खात नाही, केला तर मग तो मसाला भात बनवायला लागतो किंवा खिचडी भात, डाळ भात.
हा, आता लय दिवस झाला मसाला भात खाल्ला नाही बरं का.
तांदूळच नाही तर आमच्यात, महत्वाची गोष्ट.
आता माहेराला गेलं आणखी जायची माहेराला आता ही उद्या माहेराला जायची या.
हा, नाहीच नाही आता येताना. हो.
लय खुश आहे गाडी आज.
हो. हो, हो. वाटते खुश.
हा, त्यामुळे मला संध्याकाळी का नाही सांगितले माहिती आहे का तुम्हाला?
मी रोजच रोजच खुश आहे मी आधी.
संध्याकाळी मला का नाही सांगितले माहिती आहे का तुम्हाला?
काय?
काय का नाही सांगितले?
दही.
काय बोलती दही?
मग काय लावले तुम्हाला नाही?
तिला कढी खावटली हं.
लय छान लागते उलट कढी.
तर अं, चालतंय म्हणलं.
मग या सर्वांनी जेवाय बसते आता जेवाय.
हम्म हाय बाहेर बी लक्ष लक्ष ठेवत ठेवतच करावं लागतंय सगळं. आज बी खारवड घातलं तर या.
दिसतंय दिसतंय. हम्म, या सर्वांनी जेवायला मस्त असा बटाटा बनवलाय सुक्का. आणि तोंडी लावाय बघा टमाटर घेतलं या.
एकटीच तू खाऊ नको.
आणि कांदा नाही. सर्वांना म्हणलंय की या जेवायला, दुपारच्या तर दोन वाजत आले असतील.
हा, एकटी खाऊ नको, त्या बाळाला बी खाऊन दी.
मग काय? मग बाळाला देते का मी एकटी खाती वे? त्यासाठी टमाटर खाते, टमाटर रक्त वाढतं.
असू द्या. ताई साहेब म्हणते जेवणापासून खरं जेवणाविषयी बोलायचं नाही पाहिजे बरं का. कुणालाच बोलणं गरजेचं आहे, कारण शेवटी अन्न हे परब्रह्म आहे. आणि खरं तुम्हाला सांगतो मी, माझ्या जीवनात घडली घटना खरी आहे ती.
काय?
आम्हाला बाजरी घरात आमच्या नव्हती बाजरी, आम्ही विकत आणत होतो. कशी माहिती आहे का तुम्हाला? किलोनी बाजरी आणत होतो मी.
हम्म
ह्या दोन वर्षात आता बाजरी आम्ही करतो या आणि बाजरी आम्हाला ठेक्याने होती आता.
रानात
त्यामुळे अन्नाला कधी लातलायचं नाही, अन्नाला कधी दुडवायचं नाही.
ठीक आहे, नाही घरी
उलट एखादा तुम्हाला पैसे मागत असेल का नाही, ए जेवण करून जा, आणि आलेलं म्हणून जेवतात बिगर जेवता लावत नाही मी, पहिली गोष्ट. कारण शेवट सगळ्यात महत्वाचं आहे ती अन्न हे परब्रह्म आहे.
पैसा काही हाताने घेतला तरी हाताने जातोच.
काय झालं इथं?
काय झालं?
हम्म, नाही नाही, तिथं कलर दिसतो या, आहे का इथं?
कुठं?
इथं आहे का?
हम्म. केव्हा
असून द्या, हे जेवण करायला तेव्हा ती एकटीच बसली आहे.
भुका लागले ते मला आता, सकाळी पोहे खाल्ले.
असून द्या, दोन जीवाची, दोन जीवाच्या आणि किती खाल्लं पाहिजे तुम्ही सांगा. असून द्या का, कसं काय जेवण आहे? ए त्यात फक्त काकडी आणि कांदा नाही, बाकी सगळं आहे. आणि तुमच्याकडे काय भाजी बनवली ती बी सांगा. आमच्यात बनवली आहे अं, बटाट्याची भाजी सुकी आणि टमाटर.
सुका बटाटा.
हां, कुठला मसाला वापरलाय?
गाठी.
हां, तेव्हा वास चांगला आला, मस्त वास आलाय. आणि ज्या ताई साहेबांना मी काल मसाला पाठवलाय त्याच ताई साहेबांनी कमेंट करून सांगा बरं का मसाला कसा आहे ती आणि टेस्ट कशी आहे.
टेस्ट कशी लागते कमेंट करून सांगा.
एक ताई साहेब बनली आहे, एक ताई साहेब बनली आहे, टेस्ट जर चांगली लागली तर जास्त मसाला घेणार आहे. त्यांना पोचल बघा, आज नाही उद्या पोचल, हे का नाही? कोंबडी वरडायला लागली आहे.
हम्म. शहराच्या ठिकाणी किंवा असं पुणे मुंबई सारख्या ठिकाणी किंवा कुरिअर आलं ना तर लगेच येतं. पोस्टर जर असेल तर उशीर लागतो कुरिअर.
बरं जेव की तू,
मी जेवत जेवत बोलते.
जेव जेव, मिठाचं ह्याला घेतले.
समजा लागलं चुकून तर कोण उठणार नाही,
तूच उठायचं, कोण उठणार आहे का?
त्यामुळे आज जाणून ठेवले मी.
तुझं काय म्हणणं आहे? दोन जेवायचे उठायचं नाही.
हम्म. कोणाला त्रास झाला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी आधी आणून ठेवले.
पण पण माझी एक इच्छा होती आज दोघं एका ताटात जेवायचं.
काय मला दिलं एक जेवायला, जेवा.
आता काय लागा, काय खाल्लं मग काय होतं एका ताटात? काय आपण काय घास काय घासाला घास चारतो चारतोय काय?
मला नाही आवडत.
आणि लग्नात कसं खाल्लं मग लाडू?
तिथं तोंड दिसेना माझं, तोंड दाखवा त्यांना.
<laughs> लग्नात लाडू खाल्लेलं, एक लाडू दोघात खाल्लेला.
प्रत्येक जणच खातो, तुम्हीच नाही.
हा, जेवलोच नाही मी त्याच्या परत. जेवाय उलट चांगलं असतं जेवलेलं, लाजती तू.
मी नाही लाजत, जेवा, मला लागले ते भूक.
बरं या जेवाय सगळेजण, आहे का नाही?
हा
काय देऊ?
काय नको बाई.
भात, आमटी, गुळवणी. ते कोण ते कोण का खाती?
आजची आमटी किती भारी झाली त्या. सुक्क भाजी आहे म्हणजे झालं बाई माझं जेवण.
बटाटा खात नाहीत ना?
खाते ती वांग.
मग काय खात नाही ती? मग खाल्लंय की वांग?
वांग्यात उष्णता असते.
तो खाल्लंय की वांग? रातची मी शेंग आणली कुठली होती माहिती आहे का तुला?
काय शेंगात नावच नाही मला माहिती.
आपली एक काय आहे माहिती, एक गवार शेंग असती बघा. गवार शेंग लांब असती, मला नाव माहित नाही बरं का. एक लांब असते, लांब गवार शेंग सागसारखी असते बघा. आणि त्यात बी नसतं, काय नसतं.
ते व्हिडिओ व्हिडिओ नाही राहते काढा, मी काढायला पाहिजे, वेळच गावला नाही मला काढायला, टायमिंगच गावत नाही हो.
बी असतं पण कवळ असतं.
लय काम माग काय नाही करत राहत.
पण खायला लय छान लागत.
हम्म. <laughs> आता खरं बोलली बघा ही. रात्री मला बोलली हा काय शेंगा खाऊ वाटा ना,
करायचं माहित नसल्यावर खायचं कसं?
काय त्या शेंगाचं नाव आहे तुम्हीच सांगा मला. लांबलचक असती, गवारी शेंगासारखी असती ती, चिरून करते ती गवारी शेंगासारखं.
गवारीची वेगळीच असते, गवार नीट करते ती,
अगं पण गवारी शेंगासारखं जास्त करावं लागतं ती कालवून, त्यात बे होतं का मग दमानी ते जागा त्याला उचला ना.
गवार बी असते. काय करता म्हणजे त्यालाच माहित असत.
असं व्यायाम करते ना तर कालवून शिल्लक राहिलं का पहिलं कालवून शिल्लक राहिले का नाही सांगतोय, कालवून शिल्लक राहता हो, नाही असं नाही, कालवून शिल्लक राहतच.
परत जेवायचं, खायला पण दोघच माणसं
सोरा काय खात नाही
सोबत खात नाही.
आणि आबाला घटकाय चालत नाही.
हा बासुकी भाजी नाही, आम्हाला कढई केल्या द्यायची.
संध्याकाळी संध्याकाळी आज कढीच करतो, आज मी मला खाऊ वाटली ते नादाने मला बी खाय गावते, हात धुवून खायचं मग काय पर्यायच नाही. आज काम लय करायचंय आता. आता खारवड केलं, आता हे करायचंय, हळकुंड फोडायची ती मला, हळकुंड फोडून वाळाय ठेवायची ती आणि त्याची पावडर बनवायची आहे, परत धन पावडर बनवायची आहे, उद्या कुरिअर ताई साहेबांचं द्यायचं या.
साखर
चल तर असून द्या, कसा वाटतो व्हिडिओ सांगा, आणि व्हिडिओ येत नाही तर म्हणून रागाला जाऊ नका. काय होतंय माहितीये का, काय माझं डोकं मलाच डोकं माझं चालत नाही काय, खरं तुम्हाला सांगतो सगळं करावं लागतंय आता मला एकट्याला.
वेळ भेटत नाही, त्यांचं डोकं झालंय हँग.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के मलाच बघावं लागतंय ना. ही आमची बायका आता एवढं काय पुढं सरकत नाही आता, व्हिडिओ बी काढत नाही, व्हिडिओ काढाय काय अडचण आहे हिला? हा
मला जमत नाही तुमच्यासारखं,
कसं वाकडा तिकडा काढायचा, भावाबणी पण आपलं पोचला पाहिजे व्हिडिओ. आणि ते काय होतंय बोर होतंय मग, मला मूड नाही आला का नाही की मग व्हिडिओ माझ्या लक्षात नाही.
तुम्हाला भारी.
बघा सकाळपासून व्हिडिओ नाही काढला, कामच चालू आहे. दोघांनी काय केलं, त्यांनी बटाटे घातले शिजायला, बटाटे सोललं मी, किसलं मी, चुरलं आणि त्यात काय टाकलं ग, मिरची पावडर आणि मीठ, आणि केलं मी.
बरं आता काय काम करणार आहे? मीठ. चला आता करते,
तुम्हाला दाखवलं मगाशी बाहेर नेताना बघा ती खारवड. खारवड चांगलं आहे, बऱ्याच साहेबाची ऑर्डर आली ते बरं का, खारवड शाप पापड ऑर्डर येते ती, कुरड्याला बी आलते, मग कुरड्या अजून काय करा येत नाही आता, ती बघू आता लेका एखादी लेबर बोलून ती करून घ्यायचं आता. आता ती डोक्यात माझी एक दोन लेबरला वाढवायच्या, आणि कसं आहे त्यांना महत्वाचं म्हणजे धावता येत नाही व्हिडिओमध्ये एक, अहो लय मोठा कोटा नाही त्यामुळे व्हिडिओ येत नाही तर काय काय माझं. आता कुरडईचा बघू आता कसं कसं होतंय ती.
बघू आता कसं कसं होतंय ती.
अं, हवा झोपली कलांडली का ग? गप्पा मारायच्या ठुल्या सगळं ठुलं लक्ष ठेवू बाहेर हा. तो खा आहे का? हे परवाचं कालचं, ही हे आजचं, हे आजचं आणि तिकडं टपात तिकडं पलीकडचं परवाच असं इथं. ओके, लाईक करायचं विसरू नका करताय तुम्ही. आणि कसं वाटतं व्हिडिओ सांगा. येतो व्हिडिओ अधूनमधून. हे पडदा कसा काय तुम्हाला वाटतो या? हे मध्येच पडदा टाकला, कारण का टाकला माहिती आहे का? लय बोर होतंय तिकडचं मला, लय बोर होतं या. मग आपला पडदाच टाकून टाकला, जाऊन तिकडं. <laughs> चालतंय, ओके बाय मग.
वारं लागतं, फॅनची गरज नाही.